सर्वाधिक सत्याहत्तर पूर्णांक सहा टक्के मतदान हे घनसावंगीमध्ये झालं. पाहूया मराठवाड्याचं चित्र काय होतं. सर्वात कमी एकावन्न पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान हे मुखेडमध्ये होतं. जालना जिल्हाही टक्केवारीमध्ये पुढे गेला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी झालेल्या मतदानात मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघांपैकी जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघात प्राथमिक माहितीनुसार सर्वाधिक सत्याहत्तर पॉईंट सत्याहत्तर पूर्णांक सहा टक्के मतदान झालं, तर नांदेड जिल्ह्यातील मुखेड मतदारसंघात सर्वात कमी एकावन्न पूर्णांक सोळा टक्के मतदान झालं. आठ जिल्ह्यांपैकी सर्वाधिक बहात्तर पूर्णांक तीस टक्के मतदान हे जालना जिल्ह्यात झालं, तर सर्वात कमी हे नांदेड जिल्ह्यात झालं. मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघात सकाळी चार वाजेपासून मतदान सुरू झालं. सायंकाळी पा-, पाच वाजेनंतरही निवडणूक आयोगाने सर्व जिल्ह्यातील मतदारसंघनिहाय मतदानाची प्राथमिक आकडेवारीही जाहीर केली. मतदानाची वेळ संपल्यानंतरही अनेक ठिकाणी मतदानासाठी रांगा दिसत होत्या. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत मतदानाच्या आकडेवारीत बदल होणार आहे. लाडकी बहीण योजना, महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांची असलेली संख्या तसेच हिवाळ्यामुळे उन्हाचा काहीसा त्रास नसताना यंदा मतदान अधिक होईल अशी अटकळ चांदली जात होती. आठ जिल्ह्यांपैकी सहा जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी साठपेक्षा अधिक आहे, तर दोन जिल्ह्यात मतदान पंचावन्न टक्के ते एकोणसाठ टक्के दरम्यान आहे. नांदेड जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी सर्वात कमी आहे. जिल्ह्यातील नऊ पैकी सात मतदारसंघात मतदानाची टक्केवारी साठपेक्षा कमी असल्याने मतदारांचा निरुत्साह दिसून येत आहे. अत्यविधीनंतर, अत्यविधीनंतर केले मतदान. परळीमध्ये सर्वात जास्त मतदान झालं अशी आहे आकडेवारी. बीड जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसाठी रात्री उशिरापर्यंत अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. जिल्ह्यात सायंकाळी सहा वाजेपर्यंत एकूण सदुसष्ट पूर्णांक चौतीस टक्के मतदानाची नोंद झाल्याची अंदाजित आकडेवारी निवडणूक विभागाने दिली. सर्वाधिक मतदान हे परळी मतदारसंघात तर कमी हे बीड मतदारसंघात झालं होतं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यंदा मतदानाचा टक्का वाढला आहे.